हिंगोली जिल्ह्यामध्ये 24 तासात 141 मिलीमीटर पावसाचीही नोंद झाली आहे. तर जिल्ह्यातील 30 मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे. दरम्यान अतिवृष्टी झालेल्या सोडेगाव परिसरामध्ये पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी पाहणी केली. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी.
जिल्ह्यामध्ये मागील 2 दिवसापासून मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे अनेक नदी नाल्यांना जे आहे ते पूर आलेला आहे. त्याचबरोबर अनेक शेती जे आहे ते पाण्याखाली गेलेली आहे. हिंगोली जिल्ह्यातील 30 मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि या अतिवृष्टी झालेल्या भागाची जे आहे ते पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी पाहणी केलेली आहे. मी सध्या उभे असलेल्या या सोडेगाव परिसरामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सोयाबीन अक्षरशः झोपलेली आहे. शेतकऱ्यांच्या हाती आता काहीच लागणार नाही अशी परिस्थिती या भागामध्ये आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, मला सांगा, तुमच्या भागामध्ये कधीपासून पाऊस पडतोय आणि कशी परिस्थिती आहे एकंदरीत?
गेली 2 दिवस झालं पाऊस पडतोय आमच्या इकडे. एवढे दिवस तर उन्हाळाच होता, परिस्थिती अशी भयंकर होती. तर 2 दिवसामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, ढगफुटी झाल्यासारखी झालेली आहे आमच्या इथं. आणि त्याच्यामुळं अतोनात म्हणजे 100% नुकसान झालेलं आहे आमचं. त्याची शासनानं भरपाई, मंत्र्यांनी दौरा केलेला आहे, पाहणी करून नुसतं चालणार तर शेतकऱ्यापर्यंत त्याचा मोबदला पोहोचणं गरजेचं आहे आज. कारण शेतकरी भिकेला लागलेला आहे आपला. एवढा खर्च करून फवारण्या, औषधी, खतं महागले, थैल्या महागलेल्या आहेत, सोयाबीनला भाव मिळत नाही एक तर, आणि त्याच्यामध्ये हे अतिवृष्टीमुळं आमच्या शेतकऱ्याचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. शेतकरी मरण यातना भोगतोय आज शेतकरी. त्याच्यासाठी शासनानं शेतकऱ्यासाठी 100% अनुदान द्यावं अशी आमची मागणी आहे. विनंती करतो आम्ही, हात जोडून त्यांना विनंती करतो की 100% त्यांनी शासनानं शेतकऱ्याला मोबदला देणं गरजेचं आहे आज.
अजून काही शेतकरी आपल्या सोबत आहेत. दादा, मला सांगा, तुमच्या भागामध्ये कधीपासून पाऊस आहे, तुमच्या शेतीचं किती नुकसान झालेलं आहे?
आजचा तिसरा दिवस आहे आणि शेतीचं जवळजवळ 100% नुकसान झाले. आणि माझी एक शासनाला विनंती आहे, आज जे पालकमंत्री दौऱ्यावर आले ते आमच्या पाहणी करण्यासाठी, त्यांना माझी कळकळीची विनंती आहे, 100% नुकसान झालं शेतकऱ्याचं, त्यांना मदत तर द्याच पाहिजे तुम्ही. पण ज्या शेतकरी जनावर दगावले ते हरवाडी, नांदापूर, सोडेगाव, सोयाबीन गेलं, हळद गेली, ताबडतोब पंचनामे करून कलेक्टर या ठिकाणी येऊन प्रत्येक गावाला कलेक्टरने भेट द्या पाहिजे, तहसीलदारांना भेट द्या पाहिजे. आणि या जे पूल आहे कयाधू नदीवरचा, हा जो पूल दळणवळणाचं साधन आहे आमच्या 10 खेड्याचं, ते पण उद्ध्वस्त झालेलं आहे.
नक्कीच आज हिंगोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांकडून मदतीची अपेक्षा आता सरकारकडून आहे. समाधान कांबळे, NDTV Marathi, Sodegaon, Hingoli.